विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी केवळ एकच चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न होता की आपला कार्यकाळ वाढेल तर तो कशा पद्धतीने वाढेल किंवा कशा पद्धतीनं आपण शासनासमोर आपला प्रस्ताव मांडणार आहोत जेणेकरून आपला कार्यकाळ निश्चित त्या ठिकाणी वाढेल. मग या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांचं म्हणणं काय राहील आणि मग एकंदरीत निधीची तरतूद कशा पद्धतीने होईल या संदर्भामध्ये आज दिवसभरामध्ये अनेक कॉल आलेत. कमेंटमध्ये अशी प्रश्न लिहिली गेलेली होती आणि मला असं वाटतं की हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येकासाठी, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये तुमच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत विशेषतः वेतनासंदर्भामध्ये, याच्या संदर्भामध्ये, तर मी तुम्हाला अतिशय स्पष्टपणे कारणं सांगू इच्छितो, जेणेकरून जर तुम्हाला तुमच्या आस्थापनेने विचारलं किंवा एखाद्या अधिकाऱ्याने विचारलं की तुम्ही नेमकं का मागत आहात तर त्या त्याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षकांना परमनंट करा किंवा कायमस्वरूपी करा ही जी मागणी आहे तर ती सरकारकडे आपण करणं योग्य आहे का, तर त्या संदर्भामध्ये आपण आज विचार करणार आहोत. बघा, पहिलं म्हणजे काय की नऊ जुलै दोन हजार चोवीसचा जो शासन जी आर आहे त्यामध्ये चालू करताना शासनाने नेमकं काय म्हटलेलं आहे की मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच नुसार आस्थापनेला गरज असल्यास आणि प्रशिक्षणार्थीला तयार असेल तर तिथेच रोजगार देणे हा मुद्दा त्या ठिकाणी नमूद आहे. दुसरं म्हणजे काय की विधानसभेच्या दोन हजार चोवीस निवडणुकीपूर्वी या ठिकाणी जे मुख्यमंत्री महोदय आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, त्यांनी जी भाषणं दिलेली आहेत तर त्यामध्ये त्यांनी आश्वासन दिलेले आहेत. तर ठीक आहे, आता एक सध्या सर्वांच्या ग्रुपवरती एक मेसेज आलेला असेल, त्याच्यामध्ये त्या सगळ्या भाषणांची जी लिंक आहे तर ती प्रोव्हाइड केलेली आहे. मग त्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, सध्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, त्यानंतर सध्याचे आपल्या खात्याचे मंत्री असतील म्हणजे मंगलप्रभात लोढा, तत्कालीन तेच तेच मंत्री होते. म्हणजे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिलेल्या माहितीनुसार या योजनांसाठी एक लाख दहा हजार प्रशिक्षणार्थींची नियुक्ती झालेली आहे, त्यापैकी साठ हजार प्रत्यक्ष रुजू झालेले आहेत. मग मंत्र्यांनी जाहीर केल्याप्रमाणे पन्नास टक्के प्रशिक्षणार्थींना तिथेच परमनंट रोजगार देण्यानु देण्यास त्यानुसार त्यांना जवळजवळ आपल्या सर्वांना परमनंट करायला लागतंय. म्हणजे एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांचे पन्नास टक्के होतात साधारणतः पंचावन्न हजार. आता मंत्र्यांच्या दोन्ही अटींमध्ये आपण बसत आहोत, एकतर सर्वांना परमनंट करू ह्यानुसार आणि दुसरं म्हणजे त्यांनी जर म्हटलं पन्नास टक्के तर परमनंटनुसार, एकतर परमनंट करा किंवा मग जॉब द्या, ठीक आहे, किंवा रोजगार उपलब्ध करून द्या. हे दोन्ही मुद्द्यांमध्ये आपण स्पष्ट बसतो त्या ठिकाणी, त्याच्यामुळे काही अडचण नाही. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शासकीय कामाचे घेतलेले प्रशिक्षण खाजगी ठिकाणी कसं काय उपयोगी पडेल. उदाहरणार्थ समजा एखाद्या विद्यार्थ्याने पंचायत समितीला काम केलं, जिल्हा परिषदला काम केलं, तर ते खाजगी ठिकाणी काय काम पडेल? सीबीएसईच्या शाळामध्ये त्याचा काही उपयोग होईल का? किंवा मग पंचायत समितीमध्ये जे प्रशिक्षण घेतलेलं आहे तर त्याचा पोलीस स्टेशनमध्ये काही काम होईल का?
त्याचा उपयोग होईल का त्या प्रशिक्षणाचा? तर होणार नाही. एखाद्याने जर पशुवैद्यकीय विभागामध्ये जर समजा त्याने जी आर काढला असेल किंवा त्याने प्रशिक्षण घेतलं असेल तर त्याचं इतर ठिकाणी कुठं नियुक्ती मिळू शकते का? तर निश्चितच नाही मिळणार. तर ही त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट निश्चितच आहे. मग आता एखाद्या शासकीय आस्थापनेमधील मल्टीपर्पज वर्कर आज प्रत्येक गावातून विविध शासन योजनांसाठी आधार कार्ड, राशन कार्ड यासारखे कागदपत्रे घेऊन वेबसाईटवरती भरतो आहे, तर त्याच्या ह्या कामाचा आणखी खाजगी ठिकाणी कसा काही उपयोग होऊ शकतो हा प्रश्न आहे की नाही. त्यानंतर शासनामध्ये सध्या जी रिक्त पद आहेत त्यांचा जर आपण विचार केला तर साधारणतः पावणे तीन लाख पदही रिक्त आहेत आणि त्याच्या संदर्भामधल्या व्हिडिओची लिंक सुद्धा आपण दिलेली आहे. तर शासनाने कमी केलेला भार जो आहे म्हणजे सध्याच्या शासनाच्या विविध विभागांमध्ये सुमारे पावणे तीन लाख रिक्त असलेल्या पदांमुळे शासनावरती जो भार वाढलेला आहे त्यामुळं तो जो वाढलेला भार होता तो प्रशासनावरचा भार प्रशिक्षणार्थींनी निश्चितच कमी केलेला आहे आणि त्यामुळे शासकीय कामांना गतीसुद्धा मिळालेली आहे. आणि मग कारण प्रशिक्षणार्थी यांनी फक्त प्रशिक्षण घेतलं नाही तर हे जे काम होतं ते स्वतःची जबाबदारी समजून त्या ठिकाणी त्यांनी पूर्ण देखील केलेलं आहे. त्यामुळं मागच्या सहा महिन्यांपासून प्रशिक्षणार्थींनी इतकं झपाटून काम केलेलं आहे की त्यांची स्पर्धा परीक्षेची जी तयारी होती तर ती सुद्धा थांबलेली आहे. म्हणजे त्यांना ते सुद्धा करायला वेळ मिळालेला नाहीये. सकाळी दहा वाजता जायचं, संध्याकाळी सहा वाजता घरी यायचं, अशा परिस्थितीमध्ये त्याची जी एनर्जी एनर्जी होती, ऊर्जा होती तर ती पूर्ण त्या ठिकाणी खर्च झालेली आहे. त्यामुळे घरी आल्याच्या नंतर तो स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करेल कसा हा प्रश्न आहे. म्हणून स्पर्धा परीक्षा करणाऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्या तुलनेमध्ये आपले जे प्रशिक्षणार्थी आहेत ते सहा महिने मागे पडलेले आहेत. म्हणजे बारा बारा तेरा तेरा तास जे विद्यार्थी अभ्यास करत आहेत त्यांच्या समोर आठ आठ तास काम करणारे विद्यार्थी कसे काय टिकू शकतील हा मोठा सध्या प्रश्न आहे. त्यामुळे प्रशिक्षणार्थींचा सहानुभूतीने विचार करणं होणं आवश्यक आहे. आता ज्यांना वाटत आहे की हे फक्त प्रशिक्षण सहा महिन्यासाठी होतं आणि यानंतर शासन यांना कायमस्वरूपी कसं काय घेऊ शकतं, तर त्यांच्यासाठी मला सांगावंसं वाटतं की ही योजना चालू करताना किंवा त्यासाठी आपण आपली नोंदणी करत असताना आपण शासनाला सांगायला गेलो नव्हतो की आहे त्या आस्थापनेमध्ये रोजगार द्या किंवा परमनंट करा. शासनाने स्वतः जी आर काढून आणि जाहीर कार्यक्रमांमध्ये सांगितलं आणि म्हणून आता आपण तशी मागणी करत आहोत. त्यामुळे ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना वाटते की स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांचं काय असेल किंवा त्या विद्यार्थ्यांचं कसं होईल, तर आपली थेट कॉम्पिटिशन त्यांच्यासाठी नाही आहे. कारण की आपण कुठल्या पदावरती काम करून राहिलो, सुपरवायझर, मल्टीपर्पज वर्कर, शिक्षक सहाय्यक, आवक जावक बघणारे, इतर पदं, त्याच्यानंतर सहाय्यक म्हणूनच बहुतांशी विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी नियुक्ती आहे. तर त्यामुळं ह्या सर्व विद्यार्थ्यांची कुठेही आडकाठी इतर विद्यार्थ्यांना येत नाही. त्यामुळं शासनाने ह्या सर्व विद्यार्थ्यांचा सहानुभूतिक विचार सहानुभूतीपूर्वक विचार करणं आवश्यक आहे. मला असं वाटतं की विद्यार्थ्यांच्या ह्या रास्त मागण्या आहेत, याच्यामध्ये काही एक चुकीचं नाही आहे. विद्यार्थी अगदी बरोबर बोलत आहेत, त्यांच्या मागण्या कुठेही चुकीच्या नाही आहेत, अवाजवी त्यांची मागणी नाही आहे, ते काही पन्नास हजार रुपये पगार मागून नाही राहिले. त्यामुळं शासनाच्या नियमांची त्या ठिकाणी पूर्णपणे कुठल्याही आज्ञावली न जुमानता, म्हणजे आपण त्याला काय म्हणूयात की कुठल्याही शासनाचा आदेशाचं उल्लंघन न करता हे विद्यार्थी आपल्या न्याय मागण्या मागत आहेत, संवैधानिक पद्धतीने मागत आहेत, मूक मोर्चा काढून मागत आहेत, निवेदनं देऊन मागत आहेत, आमदार खासदारांची भेटी घेत आहेत, मंत्री महोदयांच्या भेटी घेत आहेत. त्यामुळे त्याच्यामध्ये काही एक चुकीचं नाही आहे. म्हणून मी शासनाला विनंती करतो आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं की विद्यार्थ्यांनी कुठेही रोजगाराची मागणी केलेली नव्हती. आपण स्वतः ते जी आर काढला, त्या जी आर मध्ये मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच टाकला, त्याला पाहूनच विद्यार्थ्यांनी जॉईन केलं, आपल्या आयुष्यामधली सहा महिने दिली, त्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास थांबवला. त्यांच्या मनामध्ये कुठेतरी विचार होता की शासन आपल्याला त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देईल, या प्रशिक्षणाचा, या सर्टिफिकेटचा आपल्याला फायदा होईल. आणि जर शासनाने किमान दहा टक्के विद्यार्थी जरी लावले, सध्या दहा वीस तीस पन्नास टक्के पर्यंत जरी विद्यार्थी लावले शासनाने, तर येणारी जी पिढी आहे, येणारी जी बॅच आहे, जे नवीन प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना वाटेल की नाही या प्रशिक्षणाचा काहीतरी फायदा होतो, त्याच्यामुळे रोजगार मिळतो. नाहीतर मग फक्त प्रशिक्षण देऊन मोकळे करायचे, डिग्री देऊन मोकळे जसे केले तर त्याला काही अर्थ नाही. तशाच पद्धतीने हे प्रशिक्षणाचं काहीतरी नाविन्य असलं पाहिजे. तर त्या नाविन्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट की जे सध्या प्रशिक्षण झालेलं आहे तर त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध झालेला आहे असं शासनाने दाखवावं. आणि ते दाखवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे काय, तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देणं. म्हणून मायबाप शासन व्यवस्थेला, प्रशासनाला, सर्व अधिकाऱ्यांना, सर्व विद्यार्थ्यांच्या अतिशय मनापासून ही विनंती आहे की बाबांनो, ह्या सर्व विद्यार्थ्यांकडे सहानुभूतीपूर्वक पाहावं. विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपत आलेला आहे, त्यांना त्याच ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्यावा किंवा मग नजीकच्या दुसऱ्या आस्थापनेमध्ये या विद्यार्थ्यांच्या कार्यकाळाचा विचार करता, यांनी केलेल्या कार्याचा विचार करता निश्चितच या सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी किंवा नसेल होत तर मग रोजगार उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये सूचना द्याव्यात ही शासनाला मनापासून विनंती. विद्यार्थी मित्रांनो, आपले अभिप्राय आणि कमेंट आम्हाला निश्चित कळवून निश्चित कळवा. खूप खूप धन्यवाद.